नमस्कार, मी कल्पना, maiworld चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिभेला चव आणणारं आणि भूक लागत नसेल, खायची इच्छा होत नसेल तर जिभेला चव आणणारं हे पाचक बनवतोय आज आपण, तर बघूया.
तर त्यासाठी मी साधारण अर्धी वाटी, छोट्या वाटीने अर्धी वाटी किस होईल इतकं आलं घेतलं आहे आणि 2 लिंब घेतली. त्यासाठी अजून अर्धा छोट्या चमच्याने अर्धा चमचा सेंधा नमक, पाव चमचा मिरपूड घेणार आहोत आणि पाव चमचा हिंग घेऊया. आलं, लिंब, चाकू, प्लेट, वाटी किंवा आपण ज्यात हा रस ठेवणार आहोत ते सगळं स्वच्छ धुवून कापडाने पुसून कोरडं करून घेऊया आणि नंतर आपण त्याचा किस करून घेऊया आल्याचा. शक्यतोवर काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्येच हे करायचं, कारण आपण हे शिजवणार नाही आहोत. जेवायची इच्छा होत नाही, भूक लागत नाही, तर रसग्रंथी जागृत करणारा हा पाचक रस आहे. आता आलं किसून झालं आहे आणि मी यात पाव चमचा हिंग, पाव चमचा मिरपूड घेतली आहे आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा सेंधव मीठ घेतला आहे. तर हे सगळं या किसमध्ये मिक्स करणार आहे. हे सकाळी बनवलं तर आपण रात्री खाऊ शकतो. जेवणाच्या सुरुवातीलाच जर थोडंसं लोणच्यासारखं आपण बोटाने जरी चाटलं ना तरी एकदम रसग्रंथी जागृत होतात आणि जेवायची इच्छा होते. 2 लिंबांचा रस गाळून घातला आहे.
हे 8 दिवस पुरेल एवढंच करावं. 2 दिवस बाहेर पण राहू शकतं आणि नंतर 5-6 दिवस फ्रीजमध्ये ठेवायचं.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.